अकोल्याच्या बोरगाव मंजू दोन गटात हाणामारी प्रकरणात आता बौद्ध समाज संघर्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन प्रकरणात संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. काल सोमवारी रात्री दोन युवकांकडून काही क्षुल्लक कारणावरून वाद झाला होता आणि हाच वाद वाढून दोन गटात हाणामारी झाली होती. यावर एक गटाकडून बोरगाव मंजू पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत, मात्र दुसऱ्या गटाचे गुन्हे दाखल न केल्याने थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांना बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देऊन दुसऱ्या गटावरही कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान यावर चोवीस तासात दुसऱ्या गटावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले. यावेळी बौद्ध समाज संघर्ष समितीचे बहुसंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते, तर अकोला पोलिसांकडून चोख बंदोबस्त सुद्धा यावेळी ठेवण्यात आला होता.
पोलीस अधीक्षकांना मिळून हे सांगितलं की बोरगाव येथील काल जो प्रकार घडला पोलीस प्रशासनाच्या वतीने, कारण आमच्या बौद्ध समाजावर जो अन्याय झाला, त्यांना मारण्यात आलं, त्यांच्यावर त्यांना जखमी असल्यानंतर त्यांना बसून ठेवण्यात आलं, परंतु त्यांच्यावर कोणताही त्यांचा रिपोर्ट घेतला न घेता त्यांना तुमच्या ज्यांनी काय होते तुम्ही करून घ्या, मी तुमचा रिपोर्ट घेत नाही असं बोलून त्यांना आणून दिलं. म्हणून गावातील ज्या महिला वगैरे सर्व गेल्या पोलीस स्टेशनला भेटायसाठी, तर त्यावेळेस त्यांनी असं पोलीस त्या महिलांना सुद्धा पोलीस स्टेशनच्या बाहेर हाणून हाकलून लावलं. त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. आणि पोलीस प्रशासनाने अशी एकेरी हे न वापरता दोन्ही बाजू जर पाहिल्या असत्या आणि त्यावर गुन्हे दाखल केले असते तर आज आम्हाला बौद्ध समाज संघर्ष समितीला एस पी साहेबांना भेटण्याची किंवा मोर्चा काढण्याची वेळ आमच्यावर आली नसती. परंतु हे पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे झालेलं हे कारण आहे. कारण की पोलीस प्रशासनाने जर निष्काळजीपणा केला नसता आणि त्यांच्यावर तात्काळ गुन्हे जर दाखल केले असते तर आज आम्हाला इथं येऊन तुम्हाला गुन्हे दाखल करा म्हणायची वेळ आली नसती. आणि ते लोक मोकाट फिरून ज्या लोकांनी मार खाल्ला त्या लोकांना पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांच्यावर अन्याय केला, त्यांना घरातून कोम्बिंग करून काढलं, हे प्रकार अत्यंत चुकीचा आहे. असा प्रकार बौद्ध समाज संघर्ष समिती या अकोला जिल्ह्यामध्ये खपून घेणार नाही. या जिल्ह्याच्या समितीच्या वतीने आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलं. समितीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे अध्यक्ष वगैरे सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही एस पी साहेबांनी चर्चा करून त्यांना आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला चोवीस तासात त्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही तात्काळ करू.